जामखेड ते जेजुरी दरवर्षीप्रमाणे पायदिंडी सोहळा शिवमल्हार ग्रुपच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. दिंडीचं हे 21वं वर्ष आहे. बुधवारी सकाळी 9च्या दरम्यान जामखेड शहरामधील खंडोबा मंदिरामध्ये भाविक भक्तांनी दर्शन घेतलं आणि बैलगाडीच्या सजवलेल्या रथामध्ये खंडोबाची मूर्ती ठेवण्यात आली आणि त्यानंतर नगारा वाद्यवृंदात एळकोट एळकोट जय मल्हारचा जयघोष करत हजारो भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये दिंडीचं प्रस्थान करण्यात आलं. जामखेड ते जेजुरी पायदिंडी सोहळ्याची योजना सुभाष मेनकुदळे, अर्जुन निमोणकर, गणेश काळे यांच्या संयोजनाने महेश महाराज देशपांडे आणि वैभव देशमुख यांच्या प्रेरणेनं होत आहे. बुधवारी खंडोबा मंदिरातून दिंडीचं प्रस्थान झाल्यानंतर अरणगाव येथे पहिला मुक्काम होणार आहे. तेथे कल्याण गोंधळी यांचे कीर्तन संध्याकाळी होणार आहे. दुसरा मुक्काम वालवड येथे होणार असून काळेश्वरी भैया आराधी मंडळ यांचे गीत होतील. तर तिसरा मुक्काम श्रीगोंदा येथे होणार असून खंडू गोंधळ यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर चौथा मुक्काम पवार वस्ती दौंड येथे होणार असून तेथे आईसाहेब जागरण गोंधळी यांचा गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे. पाचवा मुक्काम भागवत काळे यांच्या वस्तीवर माळवाडी येथे होईल. याप्रसंगी महेश महाराज देशपांडे यांचे कीर्तन होईल. तर सहावा मुक्काम मोरगाव येथे गणपती मंदिर ट्रस्टच्या जागेमध्ये होईल. तेथे पाटस येथील जय तुळजाभवानी गोंधळ पार्टी यांचा गोंधळ कार्यक्रम संपन्न होईल. तर सहावा मुक्काम जेजुरी पायरी येथे होणार आहे. तेथे भाकरे महाराजांचं कीर्तन संपन्न होईल. तर दिनांक 8 रोजी जेजुरीमधील खंडोबा मंदिरामध्ये दर्शन घेऊन महाप्रसाद वाटप करत दिंडीचं विसर्जन होईल असं संयोजनाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं.
दैवत कडेपठारचे खंडेराय यांच्या सालाबादप्रमाणे वर्ष 21वा आज चालू. यात गुरुवर्य आप्पासाहेब मेनकुदळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी जामखेड ते पायी दिंडीवारी सोहळा अति आनंदात उत्साहात साजरा होत आहे. तरी त्याचे पहिला मुक्काम आरणगाव, दुसरा मुक्काम वालवट, तिसरा मुक्काम श्रीगोंदा व चौथा मुक्काम दौंड, पाचवा माळेवाडी, सहावा मोरगाव सुपा, सातवा खेप्याला जागेवर. धन्यवाद.
ही 25 वर्षापासून चालू असणारी दिंडी वारकऱ्यांची चैत्र महिन्यात उन्हाच्या ह्याच्या तडाख्यात कसलीही पर्वा न करता वारकरी 7 दिवस असल्या उन्हात चालतात. आमची एकच इच्छा आहे की देवाजवळ मागणे की बाबा त्यांच्या कष्टाला बळ दे आणि त्यांच्या दुःखाला दुःख येऊन देऊ नको, सुख राहून दे, धनधान्य पिकू दे, दुष्काळ हटून दे, मायदाळ पिकू दे, हीच विनंती आहे त्या खंडोबाला. त्याच्यामुळं आम्ही 7 दिवस पायी पायी चालतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.